आमचे लाडके नेते जे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष म्हणून काम करण्यापैकी सर्वांना आहेत काम करता करता आज खासदार राज्यसभेचे खासदार म्हणून निवडून गेले त्यांचं वाटो या योजना असा जसे आदरणीय सानावडे सर त्यांचे स्वागत करतात त्याचबरोबर म्हणजे पेडणे पेडणे मांद्रे मतदारसंघाचे आमदार जी नारोळकर पंचंच अजय कळंगकर सरपंच जे असतात त्यांचे सगळ्यांचे तुमच्या वतीन स्वागत करता तुमचे मनापासून स्वागत आणि उपस्थिती बऱ्याचिकी लायलाबद्दल कारण ज्यांना या कार्यक्रमाची सुरुवात आमचे लाडके नेते म्हणजे माननीय ने मुख्यमंत्री ज्यांना घोषणा केली आणि अमित जी शहा हे गोयने आले त्यांना मांद्रेसून सुरू सुरुवात सुरु, सुरु, करत असताना आम्ही म्हटले की मांद्रे म्हणजे पेडणे तालुक्यातल्या मांद्रे मतदारसंघातून कमी सगळे हे आम्ही लोक

गोय राज्याने भारतीय जनता पार्टीचं सरकार ये डबल इंजिन साडेतीन वर्ष बावीस 22 आज वेगवेगळ्या योजनाच्या माध्यमातून आम्ही जनतेची सेवा केली सेवा करत असताना जोजना गोरा राबवतात मुख्यमंत्री राबवतात त्यांची बऱ्यापैकी घराघरांनी पावबदारी तुम्ही सगळी कार्यकर्ते जमून विद्येत मागता की आमचे या नाले मतदारसंघात जे लहानापासून वडलेपर्यंत जे जाणते आम्ही निघा म्हणतात सिनियर सिटीजन निघा आम्ही म्हणतात ते असो किंवा आमचे लाडली लक्ष्मी यांच्या खात्री गेले ते असो आमच्या बहिणी ज्या असतात निका ते असो याच्या पुढे सुद्धा जास्तीत जास्त तुम्ही त्याचा फायदा घेऊ आणि फायदो घेता असताना एक गोष्ट लक्षात अशी की योजना जी आम्ही तुमच्यापर्यंत पावयतात सगळी योजना भारतीय जनता पार्टी स्वतः केंद्र सरकार असो किंवा गोव्या राज्याच्या सरकार असो हे राबवतात म्हणून आम्हाला संधी मेळात की लोकपर्यंत वचपची आणि त्याचा फायदो तुमच्यापर्यंत पारोव इतकीच सांगू शकता की भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय जे पक्ष आहात त्या पक्षाच्या माध्यमातून बऱ्यापैकी जरी लहान असले किंवा जरी मोठे असले जरी त्यांच्या बऱ्यापैकी धडे घालून दिले त्या धड्याच्या माध्यमातून म्हणजे ते योजनेच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत ज्या पद्धतीने सेवा आहे करीत असा आणि हीच संधी तुम्ही याच्या पुढे भारतीय जनता पार्टी दिवची देतले

आणि हे करून घेताना असताना आम्ही कन्फ्युजन खरं जातले की ना आणि पुढे एक होप असा की ज्या पद्धतीने त्यांच्यानी सुरवात केली ते डेफिनेटली जातले आणि हे करता असताना खूप बरं दिसतं म्हणजे ऐकप बरं दिसतं ही स्कीम लॉन्च लॉंच पण स्कीम लॉन्च करताना लॉ डिपार्टमेंटात घेऊन कायदे जे असतात ते कसे बसोवं व्हेरी डिफिकल्ट टास्क असतात आणि ते त्यांच्यानी सक्सेसफुल करून त्यांच्यानी

त्या सियादाराचा भय दिसता भाटकाराचा भय दिसता अशा वेगवेगळ्या पद्धतीचे लोक भयात जगता म्हणून काय हात त्यांचल माझ्या घरात डॉक्युमेंट किती असता तो पंचायतीची पावती दाखता हाऊस टॅक्स कार्यकर्तात ती एकूच पावती दाखता त्याच्या पलीकडे त्या माझे घर माझ्या नावांपासून आणि डॉक्युमेंट ऐकचे ना चढान चढ तो चो एक एकदा त्याचे हाऊच दोन बो आज्याचे नाव म्हणजे कुण येश्वर नाईक नाव लागला असं हा दोन बय वैक्यच लागला असतं हा व्यतिरिक्त आणि कस डक्युमेंट कोणा काय ना हा परत सांगता ह्याच्या व्यतिरिक्त जर डॉक्युमेंट किती असं हा सोडू शकता आता ह्या लोकांना म्हणजे पोर्तुगीज ही एकोणीसशे एकसष्ट त्रिसष्ट वर्ष पुरा झाली आणि त्रिसष्ट वर्षांच्या उपरातूळ गोयकारांना

आणि माझे मूळ गोयकारांक सांगले गोयकारांक पेड्या जावपी गोयकारांक काणकोणा जावपी गोयकारांक आणि त्याचे घर नाही त्याच्या नावार करून घेऊन